श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्व स्वामी भक्तांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण रोज स्वामींची प्रार्थना करतो आणि श्री स्वामी समर्थ याचं पठण करतो. असेच आपल्या परंपरेमध्ये ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः, ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप जर आपण रोज सकाळी केला तर त्याच्याने काय होणार आहे, आपल्या आयुष्यातील आपल्या जीवनात असे कोणते बदल होतील ते जाणून घेऊया आपण आजच्या या व्हिडिओमध्ये. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण जेव्हा आपण करतो त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये, आरोग्यामध्ये, मानसिक परिस्थितीमध्ये बदल होतात. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र भगवान श्रीकृष्णांना समर्पित आहे. हा असा एक शक्तिशाली मंत्र आहे. या मंत्राचा जर नित्य नियमाने रोज सकाळी दहा मिनिटे जरी आपण जप केला तर आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल आपल्याला जाणवतील. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्राचा अर्थ काय आहे? ह्याचा अर्थ आहे, हे वासुदेवनंदन भगवान, मी तुम्हाला नमन करतो. ओम ओम हा लवलिक ध्वनी आहे. नमो म्हणजे अभिवादन आणि नमस्कार. भगवते म्हणजे शक्तिशाली, दयाळू आणि जी दिव्य शक्ती आहे ती. वासुदेवाय, वासूचा अर्थ सर्व प्राण्यांमध्ये आयुष्य आणि देवाचा अर्थ असणारा ईश्वर. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः या जपाचं पठण जर आपण रोज करतो तर भगवान विष्णूचा हा महामंत्र आपल्याला इच्छित फळ निश्चितच देतं. तसेच प्रत्येक व्यक्तीवर जो ह्या जपाचं पठण करतो त्या व्यक्तीवर भगवान श्रीकृष्णाची, श्री विष्णूची कृपादृष्टी असते. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः हा एक मुक्तिमंत्र आहे. भगवान श्रीकृष्ण ज्यांना वासुदेव असेही म्हणले जाते. वासुदेव या नावाचा अर्थच म्हणजे सर्व जीवांचे स्वामी असा होतो. नियमित या मंत्राचा जप केल्यास व्यक्तीमध्ये सकारात्मकता निर्माण होते. शाक शक्ती, मनशांती, आध्यात्मिक ऊर्जा प्राप्त करण्यासाठी हा मंत्र उत्तम मानला जातो. या मंत्राचा जप केल्याने व्यक्तीला मृत्यूनंतरही मोक्ष प्राप्त होते. भगवान श्रीकृष्णाचा आशीर्वादही त्या व्यक्तीला मिळतो. व्यक्तीमध्ये सहनशीलता देखील वाढते. जीवनातील संघर्ष आणि आव्हानाचा सामना करण्याची जी आत्मविश्वास असतो तो आपल्यामध्ये वाढतो. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्राचा जप केल्यास मनामध्ये भक्ती आणि श्रद्धेची भावना निर्माण होते. या शक्तिशाली मंत्राचा जप केल्यास आपले मन आणि आत्मा शुद्ध होते, विचारांमध्ये सकारात्मकता निर्माण होते, मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतात, मानसिक तणाव दूर होतात. मानसिक शांतता आपल्यास मिळाल्यास सामाजिक संबंधही सुधारण्यास मदत होते. वागणुकीमध्ये समजूतदारपणा आणि सौम्यपणा दिसू लागतो. जर मंत्राचा नित्यनियमाने जप केल्यास हा मंत्र कसा करावा, त्याचं जप कसं करावं, तर धार्मिक ग्रंथानुसार सकाळी किंवा सायंकाळी एक उत्तम वेळ तुम्हाला निवडायची आहे आणि या मंत्राचं पठण करायचं आहे. या मंत्राचं जप करण्यापूर्वी घरातील स्वच्छता ही तुम्हाला केली पाहिजे. त्याच्यानंतर देवघरासमोर बसून धूप दिवा लावून या मंत्राचं जप करा. मंत्राचा जप करताना कोणतेही वाईट नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये येऊन देऊ नका. श्री विष्णूचे ध्यान करून मंत्राचा जप करा. दररोज कमीत कमी एकशे आठ वेळा या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. या मंत्राचा जप करण्यासाठी तुम्ही तुळशीची माळ वापरू शकता. तो ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये एक सुख, शांती आणि समृद्धी येते. खूप मोठे परिणाम आपल्या घर आपल्याला दिसून येतात. घरामध्येही सकारात्मकता येते, निगेटिव्हिटी दूर होते. तर आजपासूनच तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं जपाचं पठण करायला सुरुवात करा किंवा तो तुम्ही बॅकग्राऊंडमध्येही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्ही बॅकग्राऊंडमध्येही लावू शकता. आता त्याच्या नवीन नवीन मशिनरीही अवेलेबल आहेत. तर रोज आपल्या घरामध्ये ह्या मंत्राचं तुम्ही पठण करा आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये नक्कीच येईल आणि भगवान विष्णू, भगवान श्रीकृष्ण यांची कृपादृष्टी आपल्यावर सदैव राहील. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की भेटतील. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कमेंटमध्ये व्हिडिओ कसा वाटला ते लिहायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आणि श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.